श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत मसाल्याच्या पाटोड्यांची भाजीची रेसिपी शेअर करत आहे. इथे आता आपण वाटणाची तयारी बघणार आहोत. तर इथे मी 2 मोठे कांदे कट करून थोडे भाजून घेतलेले आहे, थोडं खोबऱ्याचं कूट घेतलं, अद्रक घेतलं आणि लसूण घेतलेलं आहे. इथे मी खोबऱ्याचं कूट तयार केलेलं होतं त्या भांड्यामध्ये, तेच भांडं घेतलेलं आहे मी. आणि हे सर्व साहित्य आता त्याच्यात तयार टाकून घेणार आहे आणि आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आता इथे आपलं वाटण तयार आहे. तर इथे मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे काळे मसाले घेतले आणि 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. अशा प्रकारे पाहू शकता मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे थोडीशी चिमूटभर हळद टाकून घेतली. आता हे वाटण मी दळून घेतलेलं आहे मिक्सर. आता इथे 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकते मी 2 चमचे. आणि ह्याच्यात आता आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. अशा प्रकारे थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. खूप छान होतं ती काळ्या मसाल्याची भाजी. इथे थोडंसं लाल तिखट टाकून घेणार आहे मी आणि थोडंसं चिमूटभर हळद टाकून घेतली. आता याच्यात आपल्याला अजून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हिंग टाकून घ्यायचं आहे. खूप छान होते मैत्रिणींनो ही भाजी. भाजीला अगदी काही सुचत नसेल त्यावेळेस ही भाजी आपण ऑप्शनला करू शकतो, खूप छान होते. इथे मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे आता मी चिमूटभर हिंग टाकून घेते, पाहू शकता तुम्ही. आणि आता याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे एक छोटासा. तर ह्याच्यात आपल्याला थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायची गरज नाही, कारण बेसनमध्ये जास्त पाणी टाकलं की मग ते असं पातळ होतं, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं टाकून असा छानपैकी गोळा तयार करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर होती ही भाजी, एकदा करून पहा, खाऊन पहा. आता इथे पाहू शकता आपला गोळा तयार आहे बेसनच्या पिठाचा. तर आता हा साईडला ठेवते आणि आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. पहिले आपण त्याचा सार तयार करून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतली, गरम करत ठेवली, गॅस चालू करून घेतला. तर इथे मी 2.5 चमचे तेल टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. तेल तुम्ही कमी जास्त तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. इथे आता थोडंसं तेल गरम झालं आहे आपलं. तर आता इथे आपण जे वाटण तयार केलेलं आहे ना, खोबरं, कांदा वगैरे, लसूण, अद्रक टाकून, तर ते आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत आणि ह्याची छानपैकी फोडणी तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर होती ही भाजी. आणि याची पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरबरोबर, कोणत्याही भाकरबरोबर खूप छान लागते ही भाजी. एकदा करून पहा काळ्या मसाल्याची अशी भाजी, चवीला पण भन्नाट येते आणि भाजीला अगदी काही आपल्याला सुचत नसेल त्यावेळेस आपण ही भाजी पटकन करू शकतो. ही पाहुण्यांसाठीही छान होतं हा पाहुणचार. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, जे मिक्सरचं भांडं आपण वाटण तयार केलं ना त्यातच मी पाणी टाकून घेतले आणि त्यात आता मसाल्यामध्ये त्याची फोडणी करून घेते. तर थोडं थोडं पाणी टाकून मसाल्याला रंग पण खूप छान येतो. जेव्हा आपण फोडणी तयार करतो ना तेव्हा थोडं थोडं पाणी टाकून त्याची फोडणी तयार करून घ्यायची. तर पाहू शकता आपली फोडणी तयार आहे. मसाला वाटण वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला इथे मी एका साईडला गरम पाणी करत ठेवलं होतं, 1 ते 1.5 ग्लास मी पाणी गरम करून ठेवलं होतं. भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी कोथिंबीर कट करून घेणार आहे हिरवी.
ती पण आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे ना भाजीला तवंग खूप छान येते आणि त्याचा रंग पण खूप छान येतो. तर इथे आता मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आपण ते बेसनच्या गोळ्यामध्ये पण आपण मीठ टाकलं आहे, त्या हिशोबाने आपल्याला भाजीमध्ये पण मीठ टाकायचं आहे. आता आपला ही बेसनची पोळी लाटून घ्यायची आपल्याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित प्रकारे. आपण जशी पोळी लाटतो ना गव्हाच्या पिठाची तशीच आपल्याला लाटून घ्यायची, पण खूप पातळ नाही करायची, थोडीशी आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची. पाहू शकता तुम्ही खूप सुंदर होते ही भाजी, एकदा करून पहा तुम्ही. आता पाहू शकता इथे एवढी थिकनेस ठेवलेली मी पोळीची. हे आता आपल्याला चाकूने व्यवस्थित कट करून घ्यायचे, अशा प्रकारे थिकनेस ठेवलेली. आता हे आपल्याला व्यवस्थित चाकूने कट करून घ्यायचं, अशा चिरा मारून घ्यायच्या पोळीला आणि असं एक साईडला पाटोडीचं शेप देऊन व्यवस्थित कट करून घ्यायचे. तर पाटोडीचं साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि अशा प्रकारे आपली पाटोड्या आपण तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही खूप सुंदर होते ही भाजी, एकदा करून पहा. आता हे आपल्याला जेव्हा भाजीचं सार उकळेल चांगला, मिनिमम 5 एक मिनटं, 5 ते 10 मिनटं चांगलं उकळू द्यायचं आणि मग आपल्याला ह्या त्याच्यात पाटोड्या सोडायच्या आहे. नाही तर थंड ह्याच्यात ना त्या पाटोड्या अशा मेल्ट होऊन जातील, पिघळून जातील. त्याच्यामुळे मग आपल्याला ह्या व्यवस्थित उकळत्या पाण्यातच सोडायच्या आहे. म्हणजे आपलं सार जे छान जितका छान उकळेल तितकी भाजीची चव छान येते. तर आता इथे आपल्या सर्व पाटोड्या टाकून झालेले आहे. आता ही आपल्याला 10 ते 15 मिनटं छानपैकी उकळत ठेवायची आणि झाकण पूर्ण बंद करायचं नाही. पाहू शकता अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे.